नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गळ्यात स्वामींचे लाॅकेट घातले असेल तर या गोष्टी चुकून सुद्धा तुम्ही करू नका. मित्रांनो, आपण स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त आहोत. स्वामी समर्थांवर आपला संपूर्ण विश्वास आहे. स्वामींना आपण परब्रह्म मानतो, स्वामींना आपण गुरु मानतो, स्वामींना आपण आपल्या घराचे सदस्य देखील मानतो. आणि मग बऱ्याचशा वेळेस आपण स्वामींची भक्ती करतो. स्वामींना गुरु मानल्यामुळे आपण गुरुपद घेतल्याचा दोरा आपल्या हातात बांधतो. त्याचप्रमाणे स्वामींचे लॉकेटसुद्धा बरेचसे लोक हे गळ्यात घालत असतात. गुरु केल्याचा जो दोरा असतो तो वेगळा असतो, परंतु जे लॉकेट असतं ते कोणीही, जसं बरेचसे लोक अक्कलकोटला गेले किंवा स्वामींच्या केंद्रात जातात, मठात जातात, तिथून लॉकेट घेतात आणि ते लॉकेट आपल्या गळ्यात धारण करतात. तर मित्रांनो, हे लॉकेट धारण केले तर त्याचे काहीतरी नियम असतात. ते नियम तुम्ही सुद्धा जाणून घ्या आणि लॉकेट घातले असेल तर या नियमांचे पालन करा. आणि लॉकेट तुम्ही घेणार असाल आणि गळ्यात धारण करणार असाल तर हे नियम तुम्ही पाळायलाच हवं. आता हे नियम कोणते? तर मित्रांनो, स्वामी महाराजांचे चित्रित लॉकेट आपण जर गळ्यात घातले असेल तर आपण मांसाहार अजिबात करायचा नाही, कारण स्वामी आपल्या सोबत आहेत, आपल्या शरीराभोवती आहे, म्हणून आपण मांसाहार अजिबात करायचा नाही. दुसरी गोष्ट, व्यसनी माणसाने व्यसन करायचं नाही जर स्वामींचे लॉकेट तुम्ही धारण केलेले आहे. जुगार खेळायचा नाही, कोणाला वाईट अपशब्द बोलायचे नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, स्वच्छ शुद्ध रोज राहायचं, रोज स्नान करायचं, पवित्र राहायचं, या गोष्टींचे पालन तुम्हाला करायचं आहे आणि तरच तुम्ही स्वामींचे लॉकेट गळ्यात धारण करा. असं नाही की तुम्ही लॉकेट धारण केलं आणि तुम्ही मांसाहार सुद्धा करत आहात, व्यसन करत आहात, जुगार खेळत आहात, कोणाला वाईट शब्द बोलत आहात, वाईट विचार करत आहात, हे चुकीचं आहे. लॉकेट घातले म्हणजेच स्वामी तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही या वाईट गोष्टींपासून दूर राहा. श्री स्वामी समर्थ.